ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. नऊ डिसेंबरला दुपारी तीन वाजता अंबरनाथ येथील पालेगाव परिसरात मॉन्टी नावाच्या व्यक्तीने आपल्या पत्नी, नातेवाईक व इतर वीस ते पंचवीस साथीदारांसह एका घरात घुसून उर्मिला जगताप व तिच्या चौदा वर्षीय मुलाला अमानुष मारहाण केली. तसेच घराची तोडफोड करून महापुरुषांच्या प्रतिमा फोडण्याचा प्रकार घडला. इतकेच नव्हे तर पंधरा वर्षीय मुलीवरही गंभीर हल्ला करण्यात आलाय. पीडित कुटुंबियाच्या तक्रारीनंतरही शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात विलंब झाला. फिर्यादी महिलेने खासदारांच्या जवळच्या व्यक्तीच्या हस्तक्षेपामुळे पोलिसांवर दबाव असल्याचा आरोप केलाय. या प्रकरणी पालेगाव बुद्धिस्ट फोरम, फुले शाहू विचार मंच आणि रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते सतत पीडित कुटुंबियांच्या पाठीशी उभे राहिले. त्यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढत तक्रार नोंदवण्यास टाळाटाळ करणाऱ्या शांतता कमिटीच्या पदाधिकारी सुमती पाटील यांच्यावरही कारवाईची मागणी केली. मोर्चादरम्यान सुमती पाटील यांनी समुदायाला बेताल वक्तव्य करत चिथावणी दिल्याने जमावाचा रोष ओढवून घेतला आणि त्यांना घटनास्थळावरून पळ काढावे लागले. शेवटी पोलिसांनी आरोपी मॉन्टी आणि त्याच्या साथीदारांवर ॲट्रॉसिटी व विनयभंगासह विविध गुन्हे दाखल केलेत. पीडित कुटुंबीय व उपस्थितांनी शांतता कमिटीच्या पदाधिकाऱ्यांवरही गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. लवकरच सहाय्यक पोलीस आयुक्तांना निवेदन देण्यात येणार असल्याचे बुद्धिस्ट फोरमच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे.
जानेवारीला त्याला घर दिलं होतं एजंट वाया. इथे शिवाजीनगर पोलीस स्टेशनचंच व्हेरिफिकेशन आहे त्याचं. तीस नोव्हेंबरला त्याचा ॲग्रीमेंट संपला होता. त्या पद्धतीने त्याला एकतीस ऑक्टोबरला घर खाली करायला सांगितलं गेलं होतं, पण त्याने घर खाली न केल्यामुळे मी त्याला फोन केला होता सकाळी की तू घर खाली कर. तो मला मी घर खाली नाही करणार असं सांगितल्यानंतर मी माझी मम्मी आणि ताई त्याच्या घरी गेलो की आपण बोलूया आणि त्याला सांगू की तू एकतीस तारखेपर्यंत घर खाली कर. घरी गेल्यानंतर त्याची अरेरावी भाषा सुरू झाली, मी घर खाली नाही करणार, जा काय करायचंय कर, जा पोलीस स्टेशनला जा म्हणून. आणि त्याने घाणेरड्या शिव्या देणं सुरू केलं, माझ्या बहिणीला मारणं सुरू केलं. त्याची बायको माझ्या बहिणीवर चढली, तिला सापटा वगैरे मारल्या. मी पटकन एजंटला आणि माझ्या जिजूंना फोन करून बोलवलं. त्यांच्या घाणेरड्या शिव्या आणि तो पिलेला होता, सगळ्यात महत्त्वाचं त्याने दारू घेतलेली होती. त्या मध्यस्थितीमध्ये त्याने माझ्या बहिणीला मारलंय. आणि वरून त्यांनी इथे साडेबारा वाजता येऊन एन सी नोंदवली आमच्या नावाची. आम्ही लिगल ॲक्शन घेत होतो ज्या पद्धतीने त्यांना घरातून काढता येईल. त्यानंतर तीन वाजता त्यांनी पूर्ण प्लॅनिंग प्लॉटिंग करून माझ्या बहिणीच्या घरामध्ये पंचवीस ते तीस महिला आणि पुरुष घुसून तिला तिच्या घरामध्ये तिचे दोन अल्पवयीन मुलं, एक पंधरा वर्षाचा एक अकरा वर्षाचा असताना तिला मारलं, तिच्या पोटामध्ये लाता मारल्या, तिच्या घरातले जे महापुरुष आहेत त्यांच्या फोटो आहेत त्याचा अवमान केलाय, घरातलं सामान आहे त्याचा तोडफोड केलाय, तिचा पंधरा वर्षाचा मुलगा आहे त्याचा गळफास घेऊन त्याला मारण्याचाही त्यांनी प्रयत्न केलाय. आणि त्याच्यानंतर तेच लोक पुन्हा इथे इकडे त्यांचीच बाजू मांडली जाते. आम्ही इथे आल्यानंतर एकशे बाराला कॉल केल्यावर माझ्या बहिणीचं एम एल सी झालं. त्यांच्यावर जर मारहाण झाली होती तर त्यांच्यावर एम एल सी का नाही झाली? त्यांचं पोलीस डॉक्टरांनी वैद्यकीय तपासणी का नाही केली आहे? आमचा हाच प्रश्न आहे. आणि जो आम्ही इथे मॉन्टी बरोडी आहे, त्याने दारू घेतलेली होती, प- पोलिसांना वारंवार सांगत होतो, तरीही त्याचं मेडिकल चेकअप झालेलं नाही आहे, त्याची कोणतीही वैद्यकीय तपासणी झालेली नाही आहे. आज बारा तारीख आहे. आम्ही तीन दिवसापासून रोज फिरतोय, इथे रोज येतोय की आमची पोलीस कंप्लेंट त्यांनी लॉन्च करावी. पण ज्या माई आहेत मध्यस्थी व्यक्ती, त्या पंधरा वर्षाच्या मुलाला प्रेशराईज करतायत की तुझ्यावर गुन्हा दाखल होईल, तुझ्या शिक्षणाला प्रॉब्लेम येणार. घाबरवण्याचा प्रयत्न केला गेला आणि आमचा गुन्हा दाखल कर दाखल कोणीही करत नव्हतं. आम्हाला सगळेजण दाबवण्याचा प्रयत्न करत होते.
तर सकाळी साडे अकरा वाजता घडला होता. त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला आलो, कंप्लेंट पण केली, आमची कोणी तक्रार घेत नव्हतं. आज बारा तारीख आली, चार दिवस झाले, पण आम्हाला कोणीच मदत नाही केली. मध्ये बसलेल्या ज्या माई होत्या त्याही त्यांच्या साईडनी बोलत होत्या, ही आई त्यांच्या साईडनी बोलत होते. आमची कसलीच तक्रार घेतली नाही. पण बुद्धिस्ट फोरमच्या वतीने सगळं आमचं आजही सॉल्व्ह झालं आणि आज तक्रारही आमची नोंदली गेलेली आहे. पण त्यांनी म्हणजे आम्हाला काही बोलूच देत नव्हते ते, तुम्ही गप्प बसा, तुम्ही गप्प बसा, ह्याच गोष्टी होत्या. आणि त्यांच्याच साईडनी बाजू घेऊन त्या माई बोलत होत्या. मला हे म्हणायचं, जर तुम्हाला पोलीस मित्र म्हणून तुम्हाला जर नेमलंय तर तुम्ही दोघी बाजू, जे स्त्रियांचे दोन बाजू ते करा. आणि माझ्या मुलालाही त्यांनी खूप प्रेशर टाकून तुझं फ्युचर खराब करू वगैरे करून हे केलं माझ्या मुलाला.
बर बरं, सुमती पाटील यांच्यावर कारवाई व्हावी असं तुमचं मत आहे का?
आता तो आजारी माझा मुलगा.
कोणच्याद्वारे कसं कराल कारवाई, कोणाला मागणी कराल?
बुद्धिस्ट फोरमच्या लोकांनी मला सगळ्यांनी मदत केली पाहिजे. पोलिसांना मी विनंती करेल की माईवर कारवाई झाली पाहिजे, कारण त्यांनी माझं न ऐकता त्यांचं ऐकलंय. मी जे सांगू होती असं आहे तसं वगैरे, त्यांनी ह्या गोष्टी चिडकावून लावल्या. आताही त्या मध्ये आल्या होत्या, मध्ये आताही बोलले होते की काही घेऊ नका म्हणून यांचं वाला.
ठीक. वानखेडे साहेब, आपल्याला हे प्रकरण कधी समजलं व आपण कोणत्या प्रकारे मदत केली पीडित महिलेला?
अ, काल रात्रीच मला हे प्रकरण आपल्या कार्यकर्त्याने सांगितलं. आम्ही अ, आणि भीमशक्ती कारण क्रांतिकारी संघटनेचे आम्ही सगळे पदाधिकारी मग आता इथे धावून आलो आणि याच्यामध्ये असं कळलं की त्याच्यामध्ये तीन कलम अ, म, पोलीस यंत्रणेने लावलेले आहेत, परंतु आणखी दोन कलम वाढतात. तर त्याबद्दल मी अ, आम्ही स्वतः पी आय साहेबांशी चर्चा केली. ते दोन कलमसुद्धा तीन दोन व्ही ए आणि अ, तीन एक व्ही असे दोन कलम अ, टाकलेले नाही आहेत. तर आम्ही आता साहेबांशी चर्चा केली की हे दोन कलमसुद्धा त्यामध्ये टाकण्यात यावे. ते दोन कलम असे आहेत की अ, अनुसूचित जातीच्या स्त्रीला तिच्या परवानगीशिवाय तिला स्पर्श करणे, तिच्यावर हल्ला करणे हा तीन दोन व्ही ए हा कलम आहे. आणि तीन एक व्ही जे महापुरुषांचा <clears throat> अवमान होतो, महापुरुषांच्या अवमानाबाबत तीन दोन तीन एक व्ही असे हे दोन कलम राहिलेले आहेत. आता आम्ही चर्चा केली, ती सुद्धा आम्ही आता वाढून घेत आहोत.
पीडित महिलांना साथ द्यायची सोडून त्यांनी विरोधकांना साथ दिलेली आहे. पीडित महिलाच्या नाकाला लागलेला आहे, हाताला लागलेला आहे, तरी त्या महिलेला साथ दिलेली नाही आणि आरेतुरेची वार्ता करतात. त्यांना संवैधानिक अधिकार दिलेले कोणी इथे इथले police station, Shivajinagar police station अधिकारी काय ते बोलतील ते आम्ही ऐकू, परंतु अशा मध्यस्थ येणाऱ्या स्त्रियांचं आम्ही ऐकणार नाही. आणि हे वळण आता वेगळ्या प्रकारे गेलेलं आहे, कारण त्या माईंच्या शब्दामुळे एवढं वळण वाढलेलं आहे. अशा अनेक स्त्रिया अशा काही असतील जे मध्यस्थी करणारे किंवा कायद्यानुसार किंवा सल्ला याला अन्यायाविरुद्ध अन्यायाविरुद्ध भडकून भडकाऊ काम करणाऱ्या स्त्रियांना अशा यांना कारवाई केलीच पाहिजे.
शांततेकरण. हां,
मला हे प्रकरण समजलं. जर आज जी परिस्थिती आज बांगलादेशमध्ये परिस्थिती निर्माण झाली, तीच परिस्थिती जर आमच्या भारतामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली, तर कोणत्या प्रकारे आज महिला सुरक्षित आहेत? त्याच्यामुळं का कारवाई, कठोर कारवाई व्हायलाच पाहिजे आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत कारवाई शंभर टक्के व्हायला पाहिजे.
तर मी बुद्धिस्ट फोरम अ, कमिटीमध्ये मी कार्याध्यक्ष आहे. जुन्या अंबरनाथ गाव या ठिकाणी मी राहते. माझं नाव वनिता वाघ. सदरील प्रकार हा ज्या दिवशी घडला त्या दिवशी मला उर्मिला जगताप यांनी मला सांगितलं सविस्तर. तर त्यांच्या त्यांच्यासोबत मी दुसऱ्या दिवशी लगेच सकाळी आम्ही दहा वाजता आलो. दहा वाजता आम्ही आलो तर सर साहेबांना आम्ही भेटलो, पण त्यांचं आत डोअर बंद करून साहेब अ, त्यांची मिटिंगच करत बसले. जवळपास बारा साडेबारा वाजले. त्यानंतर साहेबांकडे मग साहेबांनी ह्या दोघींना बोलवून घेतलं, पाटील साहेबांनी दोघी बहिणींना. तर कॉम्प्रोमाइज करण्याचीच त्यांची भाषा होती. त्यानंतर मला बोलवलं. मला बोलवल्यानंतर साहेबांनी सांगितलं का तुम्ही सेटलमेंट मॅडम करून घ्या आणि हा विषय इथल्या इथंच मिटवून टाका, जास्त काय वाढवू नका. आणि यांच्या विरुद्धच मला भरपूर गोष्टी सांगितल्या की त्यांच्या मुलाने मारलं, यांनी मारलं, भरपूर मला यांच्याबद्दल खोट्या खोट्या गोष्टी सांगितल्या. तर त्याच्यामुळे मी आज मागणी करते प्रशासनाकडे, जर आम्ही महिला एखादी महिला जर घरात घरात घुसून जर एवढे तीस चाळीस लोक जर घरात घुसून जर एखाद्या महिलेचा विनयभंग करण्याचा प्रयत्न करतात, महापुरुषांचे जर फोटो प्रतिमा जर पायाखाली तुडवतात, तर अशा लोकांना वेळीच आपण ठेचलंच पाहिजे. आणि हा बौद्ध समाज आहे, यांना वाटलं असेल हे शांततेत आणि शांत बसलेले आहेत, पण तसं याच्या पुढे चालणार नाही. आज आज मी स्वतः तीन चार दिवसापासून उर्मिला सोबत आहे आणि आज आमचे सर्व बांधवही आमच्यासोबत आहे. तरी प्रशासनाकडे मी मागणी करते की उर्मिला आणि तिच्या बहिणीला योग्य तो न्याय मिळायला पाहिजे.
बरं, आमदार आहे इथं, सत्ताधारीच्या पक्षाचे कार्यकर्ते आहात तुम्ही. खासदाराचा एक जवळीक सचिव, त्याने सतत या प्रकरणाला पाठपुरावा करत एवढं दिरंगाई केलेली आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय व्यक्त करा?
माननीय श्रीकांत शिंदे खासदार साहेब यांचे जे स्वीय सहाय्यक आहेत दरेकर साहेब, ते जसं नेहमी सहकार्य सर्वांसाठी करत असतातच. जो बॉन्टी नावाचा व्यक्ती आहे याने फक्त दरेकर साहेबांना एकच गोष्ट सांगितली, एकच बाजू सांगितलेली आहे. त्यांनी त्यांच्या त्यांनी केलेल्या चुका ते सांगितलेल्या नाही आहेत. त्याच्यामुळे दरेकर साहेबांना अर्धीच माहिती असल्यामुळे त्यांनी त्याच्या जास्त दरेकर साहेब आता पाठपुरावा करत आहे आणि योग्य ते साहेबांचा पाठिंबा आमच्यासोबत आहे.
बरं निकम भाऊ, तुम्ही काय सांगाल? तीन दिवसापासून इथे जमावला घेऊन तुम्ही उपस्थित आहात,
तर शोकांतिका आहे की आज एका महिलेवरती एवढा अत्याचार होतो, तीन तीन दिवस झाले पण स्थानिक पोलीस स्टेशन झाले त्याच्यावरती गुन्हे दाखल करून घेत नाही. महिलांना आपण एकीकडे लाडकी बहीण योजना राबवतो आणि त्याच्या मोठमोठे जाहिराती करतो आणि दुसरीकडे त्याच लाडक्या बहिणीला जर पंचवीस पंचवीस जण घरात घुसून मारत असतील आणि हे सगळं दिसत आहे सी सी टी व्हीमध्ये, कॅमेऱ्यामध्ये आहे, सगळे रेकॉर्डिंग आहेत, हे सगळे असून सुद्धा जर गुन्हे दाखल होत नसतील तर ही खूप मोठी शोकांतिका आहे.
त्या जे लावलेले कलम आहेत याने तुम्ही समाधानी आहात? योग्य कारवाई झाली आहे?
आमच्या डॉक्टर बी आर आंबेडकर फोर्सचे उल्हासनगर शहराध्यक्ष प्रमोद निकम हे पोलीस चौकीला दुसऱ्या कामानिमित्त आले असताना त्यांना या विषयाचा हे प्रकरण या ठिकाणी कळालं आणि त्यांच्या जसं ते निदर्शनास आलं तसं त्यांनी सर्वांना संपर्क केला. तसेच डॉक्टर बी आर आंबेडकर फोर्सचे आणि सर्व समाजसेवक आणि सर्व आपल्या सम सगळे समाजबांधव या ठिकाणी धावून आले आणि त्यांनी या ठिकाणी जे पोलीस प्रशासन तीन दिवसापासून त्यांच्यावरती गुन्हा त्यांचा जो गुन्हा दाखल करून घेत नव्हते तर तो गुन्हा दाखल आज त्यांनी करून घेतलेला आहे. आणि त्यांची त्यांनी जे काही कलम टाकलेले आहेत त्याच्यामध्ये ॲट्रॉसिटी हा कलम आवर्जून असावा यासाठी सर्वांची तिथे हे आहे आणि पोलिसांनी त्यासाठी पण सहकार्य केलेलं आहे. मला असं वाटतं की या महिलेला, या भगिनीला या ठिकाणी इथे न्याय मिळालाच पाहिजे आणि जर न्याय नाही मिळाला तर डॉक्टर बी आर आंबेडकर फोर्स आणि आपल्या सगळे सर्व सर्व समाज बांधव रस्त्यावर उतरून तिला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतील.
आरोपींना आता एफ I R जर दाखल झाली, एफ I R दाखल झाल्यानंतर पोलीस त्वरितच आरोपीला अटक करतील, परंतु ही एफ I R दाखल करण्यासाठी जो चार दिवसाचा कालावधी लावला ते खरंच दुर्दैवपूर्ण आहे. जर सर्व पुरावे त्यांच्याकडे असताना जर पोलीस चार दिवस लावत असतील तर याच्यापेक्षा प्रशासनाकडून आपण कोणत्या न्यायाची अपेक्षा करायची, हे एक दुर्दैव आहे. पण आता जेव्हा सर्व आमचे फोरम बालिकाचे सर्व कार्यकर्ते आणि मी जेव्हा गेलो आणि एक त्रस्त व्यक्ती जिचं शासनाशी काही संबंध नाही, प्रशासनाशी काही संबंध नाही, ती येऊन आम्हाला उलट भाषा वापरते, तुम्ही कोणत्या प्रकारचे वकील आहात अशा आरडाओरडाची भाषा वापरून आणि पोलीस प्रशासन त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून त्यांना एक प्रकारे जसं काय ते ए सी पी किंवा डी सी पी असल्याची वागणूक देतात आणि त्यांच्या खुर्चीच्या शेजारी बसवतात, हे चुकीचं आहे. पोलिसांनी असं याच्यापुढे कोणतीही प्रकारची तक्रार आल्यावर अशी पक्षपाताची भूमिका न घेता समाजातील सर्व तळागाळातील लोकांना सहकार्य करण्याची भूमिका घ्यावी, हेच माझी पोलिसांना पण माझं मार्गदर्शन आहे.
समाजावर सतत अन्याय होत आहे, परंतु ज्या जगताप ताई आहेत त्यांनी भाड्यानं दिलेला जो फ्लॅट आहे तो माणूस खाली न करता त्यांच्याशीच अरेवारी करतोय, त्यांना शिवीगाळ करतोय, त्यांच्या मुलांना दमदाटी देतोय आणि रूम खाली करायचं तर लांबच, त्याच्यावर अन्याय अत्याचार करतात. आणि रिलायन्स एवढी मोठी सोसायटी असताना सुद्धा त्या ठिकाणी असे प्रकार घडलं तर फार निंदनीय गोष्ट आहे. त्याच्यामुळं आपल्या समाजातील सर्व लोक तिथे बुद्धिस्ट फोरम असेल, शिव फुले शाहू आंबेडकर सामाजिक संस्था, तसंच आमचे बी आर आंबेडकर फोर्स, हे सर्व संघटना इथं येण्याचं कारणच आहे की आमच्या ताई तीन दिवसापासून या पोलीस स्टेशनला येऊन चकरा मारतात, त्यांच्यावर कुठलीही दखल घेतली जात नाही आहे. नको ती लोकं या ठिकाणी येऊन ज्या महिला असतील, आता पाटील ताई म्हणजे महिला आहेत, ते सम शांतता कमिटीवर आहेत, त्यांनी समन्वय भूमिका साधून अन्याय अत्याचार कोणावर झालेला असेल, काय भूमिका ही त्यांची स्पष्ट भूमिका असली पाहिजे. परंतु एकाच महिलेवर दाबून त्यांना शांत बसून कॉम्प्रोमाइज करण्यासाठी जर जी भूमिका घेत असेल तर ती फार चुकीच्या निंदनीय गोष्ट आहे. कारण एकाच महिलेने असं करणं आणि एका महिलेवर झालेलं आहे तर हे फार चुकीचं आहे. तर ह्यावेळी आमचे वानखेडे साहेब असतील, काळे साहेब असतील, ॲडव्होकेट बरेच वकील आहेत, पत्रकार बंधू आहेत, सर्व समाजातील सर्व घटक आहेत, ह्या सर्व एकत्र येऊन पोलीस स्टेशन प्रशासनानं आता गुन्हा दाखल करून घेतलेला आहे, एफ आर आय दाखल करून घेतला आहे, पुढची प्रोसेस चालू आहे. आणि काळे साहेब आहेत आमचे आणि वानखेडे साहेब आहेत, यांचं फार मोलाचं इथं सहकार्य लाभलेलं आहे. आणि असे जर प्रकार कुठं घडत असतील तर त्यावेळी बुद्धिस्ट फोरम आणि शिवफुले शाहू आंबेडकर सामाजिक संस्था आणि बुद्ध बुद्धिस्ट फोरम ह्या सगळ्या गोष्टी लोक आहेत ते आम्ही सतत त्याचा पाठपुरावा करणार आहोत. कुठेही अन्याय होत असतील, आपल्या समाजावर असतील, बहुजनावर असतील, त्या ठिकाणी आम्ही जरूर तिथं जाऊन न्याय मिळवण्याचा प्रयत्न करणार आहोत. अशा माध्यमातून मी माध्यमाशी सांगू इच्छितो की माध्यमांनी ह्याला वाचा फोडून प्रशासनाला व पोलिसांना योग्य न्याय द्यावा व कोर्टाने त्यांना कलम जे सेक्शन लागतात ते बरोबर टाकतील अशा मी अपेक्षा करतोय. आणि आमच्या ताईंना आज हिच्यावर झाला, उद्या दुसऱ्यावरही होऊ शकतं. ही सर्वांनी सावधगिरी बाळगायचा. सर्व बहुसंख्येने आलेल्या सर्व बहुजन समाजाचं, बौद्ध समाजाचं मी या ठिकाणी अभिवादन करतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि निशान खास निशान पाटील आमच्या परिसरातील एक धडाडीचे समाजसेवक आहेत, तेही दोन तीन दिवस या कार्यक्रम ह्याच्यामध्ये हातभार करतात आणि त्यांना सपोर्ट करतात. तर असंच ते पूर्वी नंतरही सपोर्ट करतील आणि सर्वांनी येऊन आपल्याला ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार झाला तिकडे धावून आलं तर कधीही आपल्याला न्याय मिळू शकतो, अशी मी आपल्याच इथं नमूद करतोय.